सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताचा खूप महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे वनरक्षकची भरती प्रक्रिया जी खूप दिवस झालं चालली होती, कशा पद्धतीने एकंदरीत कोर्टाने तारीख पे तारीख दिलेली होती आणि शेवटी विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव विग्रं विद्यार्थी आणि त्यांच्या आक्रोशामुळं सरकारला पिडून पकडल्यानंतर खूप त्रास दिल्यानंतर त्यांनी शेवटी पेसा क्षेत्र सोडून विद्यार्थ्यांसाठी निकाल लावले. काही निकालामध्ये गोंधळ, तलाठी, वनरक्षकाने असं तसं झालेलं होतं आणि एकंदरीत तलाठी ह्याच्या वनरक्षकच्या अगोदरच्या जी उरलेली पदं होती आठ पदं, त्यांचा निकाल लागलेला होता अगोदरच, पण वनरक्षक पदाचा विषय हा कोर्टामध्ये पेंडिंग होता, त्यामुळे विद्यार्थ्यांचे दोन तीन महिने अशीच वाया गेली. आतापर्यंत त्या मुलांचं जॉईनिंग झालं असतं. हे नुकसान मुलांनी आपल्या सहन केलेलं आहे. सो आजचा विषय असा असेल की सत सतरा तारखेला ग्राउंड चालू होणार का, किंवा सतरा जानेवारीला जे डेट दिलेली आहे ती कशा पद्धतीनं आहे, कोणी दिली आणि खरंच चालू होईल का, की याला वेळ लागू शकतो किंवा ह्याचं काय आहे, हे आज मी तुमच्यासोबत सांगणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर जे नवीन असतील विद्यार्थी, पालक वगैरे सर्वजण, त्यांना विनंती आहे की जाता जाता चॅनल सबस्क्राईब करा. खूप महत्त्वाच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम हा चॅनल करतो आहे. सो जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. आता आपण मूळ मुद्द्यावर येऊयात. विषय असा आहे की वनरक्षक पदाची जे फिजिकल आहे म्हणजे मैदानी, ते सतरा तारखेला चालू होणार असं मुलांना समजलेलं आहे, पण असं ऑफिशियल कोणत्या पद्धतीने जी आर आलेला नाही आहे. फक्त खूप महत्त्वाचा विषय म्हणजे सतरा तारीख ही ऑफिशियल जरी बातमी असेल, वनमंत्री मुनगट मुनगंटीवार यांनी सांगितलेलं होतं, एक प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलेलं होतं, फक्त सतरा तारखेला प्रोसेस चालू होणार आहे, ही गोष्ट आहे. मग ह्याच्या आधी मी बोललेलो होतो की सव्वीस तारखेनंतर चालू होणार अशा पद्धतीनं, पण सव्वीस आणि सतरा दहा दिवसाचा फरक आहे फक्त. एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी जी गोष्ट सांगितली ती म्हणजे आता सतरा जानेवारीपासून ती प्रोसेस चालू होणार, म्हणजे उरलेली जी नेक्स्ट प्रोसेस आहे म्हणजे तुमच्या गुणवत्ता यादीनंतरची जी प्रोसेस आहे ती येईल सतरा तारखेला, ती येणार सतरा तारखेला आणि तिथून पुढं ग्राउंडच्या डेट वगैरे येतील नंतर. माझ्या मते सव्वीस तारखेनंतर ग्राउंड होण्याचे चान्सेस जास्त आहेत, सव्वीस तारखेनंतर ग्राउंड होण्याचे चान्सेस जास्त आहेत. सतरा तारखेला मेरिट लिस्ट वगैरे लागायला चालू होईल, तुमच्या गुणवत्तेनुसार मेरिट लिस्ट टॉ तुमचं समांतर आरक्षण वगैरे हे सगळ्यांचे मेरिट लिस्ट एक लागणार, ही फायनल नाही, एवढं लक्षात ठेवायचं, समजलं. सो सतरा तारखेला एकंदरीत मेरिट लिस्ट लागेल आणि तदनंतर जिल्हावाईज ह्यांचं एकंदरीत सगळ्या गोष्टी चालू होतील. आता पेसा क्षेत्र सोडून टोटल बाराशे छप्पन्न असं काहीतरी एकंदरीत जे काही वनरक्षक पदाची लिस्ट आहे त्या पहिल्या पदांची भरती होतील. आणि त्यानंतर पेसा क्षेत्राचा निकाल हा तीस तारखेला गेला आहे. परत पेसा क्षेत्रामध्ये ज्या मुलांनी फॉर्म भरला आहे त्यांना पण सूचना आहेत, जोपर्यंत कोर्टाचा निकाल होत नाहीत तोपर्यंत तुमचं कोणत्या पद्धतीनं ग्राउंड चालू होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ येईल आपला. पण आत्ताची गोष्ट खूप महत्त्वाची की डेट पोस्टपोन झालेली आहे, नऊ तारीख होती ती पुढे गेलेली आहे, ती तीस तारीख दिलेली आहे टेंटेटिव्ह, ती पण ती पण फिक्स नाही आहे, टेंटेटिव्ह तारीख दिलेली आहे. त्याच्यावर रिझल्ट येईल नाही येईल ते माहीत नाही, त्याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ येईल. पण हा व्हिडिओ आपल्या मुलांसाठी होता की फक्त सह्याद्री चॅनलवरती जे वनमंत्री महाराष्ट्राचे मुनगंटीवार त्यांनी सांगितलेलं होतं की सतरा तारखेपासून उर्वरित प्रोसेस चालू करणार आहे. मुलांना असं वाटलं की सतरा तारखेपासून ग्राउंडच चालू होणार आहे. चांगलीच गोष्ट आहे, पण प्रॅक्टिस चालू राहू दे. ह्याच्या मागच्या पण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की एकंदरीत जेवढं प्रॅक्टिस चालू लवकर होईल तेवढं आपल्याला बरंच आहे, पण आरामात राहू नका. सतरा तारीखच पकडा, म्हणजे जेणेकरून तुमचं प्रॅक्टिस अजून चांगलं होईल. आणि जसं मी बोललो सव्वीस तारखेनंतर झालं तुम्हाला परत दहा दिवस भेटतील आणि दहा दिवस तुम्हाला चांगलं प्रॅक्टिस करता येईल अजून. हा गोष्ट खूप महत्त्वाची आहे. सो तुम्हाला हे सांगायचं होतं की सतरा तारखेला अजूनपर्यंत ऑफिशियल कोणताही जी आर याला नाही किंवा सतरा तारखेला चालू होणार आहे मैदानी. पण जर तेरा तारखेला जी आर पडला तर मग कदाचित सतरा अठरा तारखेला चालू होऊ शकतं. तेरा चौदा तारखेला जी आर पडला तर तेरा तारखेला, कारण एक चार पाच दिवस आधी टाकायलाच पाहिजे त्यांना नियमाप्रमाणे, कारण की खूप लांब लांबची मुलं जिल्ह्याला येणार आहेत वेगवेगळ्या, त्यामुळे तिथं राहायची सुविधा, खायची प्यायची सुविधा, ग्राउंडची सुविधा किंवा काय असेल तसं. आता हा प्रश्न आहे की मुलांना की हे ऑन the spot कधी पण चालू करू शकतात, कारण की ह्यांचे जे ग्राउंड आहेत ते ऑलरेडी तयार असतात. म्हणजे महाराष्ट्र शासनाचे जे काही रोड आहेत, जे काही हायवे आहेत किंवा जे काही एम I D सीचे रोड असतात आतमधले, ते सगळे वापरतात हे. त्यामुळे काय विषय नाही, बॅरिकेड्स लावले की चालू झालं यांचं ग्राउंड. असा विषय नाही की ग्राउंड तयार करायचा आहे त्यामुळे हे करायचं ते करायचं, काय विषय नाही आहे एकंदरीत. सो खूप महत्त्वाचा विषय आहे. कोल्हापूर जिल्ह्यातले दोन्हीच्या दोन्ही ग्राउंड आपण पाठीमागे व्हिडिओ दाखवलेला आहे. या व्हिडिओच्या शेवटी मी लिंक देतो आहे किंवा आपल्या चॅनलवरती लिस्ट आहे ती तुम्ही चेक करा. दोन्हीच्या दोन्ही ग्राउंड अतिशय चांगला व्हिडिओ तुमच्यापर्यंत बनवलेला होता. त्यावेळी सकाळी चार वाजता गेलतो, चार ते नऊपर्यंत व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला होता. ग्राउंड कशा पद्धतीनं आहे दोन्ही व्हिडिओची क्लिप त्या आहेत त्याच्यावरती. सो एक महत्त्वाची सूचना की सतरा तारखेनंतर ग्राउंड चालू होण्याची शक्यता थोडीशी कमी आहे, पण सव्वीस तारखेनंतर ग्राउंड चालू होणार किंवा सव्वीस तारखेला पण चालू होऊ शकेल, सत्तावीस तारखेपासून चालू होईल. अशा पद्धतीनं सतरा तारखेला जर ऑफिशियल तुमची मेरिट लिस्ट पडली तर शंभर टक्के सव्वीस तारखेनंतर चालू होईल. तेरा तारखेला जर पडली तर सतरा अठरा एकोणीस तारखेदरम्यान चालू होईल. पण सर्वांनी या महिन्यात तुमचं ग्राउंड चालू होणार आहे एवढी नोंद घ्यायची आहे. क्लायमॅट एकदम सुपर आहे, थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे मॉर्निंगला सगळ्यांचे ग्राउंड होणार, चांगला रिझल्ट भेटणार आहे एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं बी पॉझिटिव्ह, मोटिवेशन करा, सक्सेस स्वतःला मोटिवेट करा.
निगेटिव्ह लोकांच्या संपर्कात जाऊ नका. काय होईल काय होईल काय होईल काय होईल, माझं एवढंच मार्क आहेत तेवढंच मार्क आहेत, कसं होणार, त्यांच्या संपर्कात राहू नका. ग्राउंड जेवढं मॅक्झिमम मारता येईल सत्तर प्लस ते ऐंशीपर्यंत तेवढा सगळ्यांनी प्रयत्न करा. ओके, सो ज्यांना ज्यांना चांगले मार्क आहेत, ज्यांचं ज्यांचं ग्राउंड चांगलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्याकडून शुभेच्छा असतील. एकंदरीत खूप महत्त्वाचा विषय जो तुमच्यापर्यंत सांगायचा होता तो मी आज मी सांगितलेला आहे की कशा पद्धतीने ग्राउंड आणि कधी होणार. आणि जसं डी डी सह्याद्री चॅनलवरती सांगितलं होतं की बाबा मुनगंटीवार साहेब काय बोललेले होते ते एकंदरीत तुमच्यापर्यंत शेअर करायचं होतं. सो कळालं असेल कदाचित तुम्हाला तुमचं ग्राउंड कधी चालू होणार आहे. आत्ताच्या सध्याच्या घडीला दोन टाईम वर्कआउट प्रॉपर, म मिड मिड टर्मला तुमची रेस्ट पाहिजे, नाईटला पण प्रॉपर रेस्ट आणि त्यासोबत डायट आणि स्वतःवर आत्मविश्वास तो असेल, एक पोस्ट तुमची असेल, एवढी नोंद घ्यायची आहे. ओके, ह्याच्या व्यतिरिक्त काही शंका असतील शंभर टक्के या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, तो व्हिडिओमध्ये तुमच्या मी रिप्लाय देईन तुम्हाला. समजलं? आपल्या चॅनलची लिंक किंवा आपल्या Telegram चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकतोय. जे नवीन असतील त्यांना सूचना आहे की जाता जाता या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कायम चॅनल हा तुमच्यासोबत असणार आहे. सो ग्राउंडसाठी सर्व विद्यार्थ्यांना, माझी पण ऑनलाईन ऑफलाईन बॅच होत्या त्या विद्यार्थ्यांना पण आणि तुम्हाला माझ्या जवळचे विद्यार्थी सबस्क्रायबर जे आहेत त्यांनासुद्धा आपल्या चॅनलकडून ग्राउंडसाठी खूप खूप शुभेच्छा असतील. मी इथंच थांबतोय, धन्यवाद.